नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, करुणा मुंडे प्रकरण सरकारच्या मदतीला धावून आलंय की काय हे आपल्याला पाहावं लागेल, कारण धनंजय मुंडेची सुटका नाही असं दिसते आहे. कारण कौटुंबिक हिंसाचार यामध्ये न्यायालयाने आज निकाल दिलेला आहे आणि मग सरकारने आजपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला नाही. छगन भुजबळावर तेलगी प्रकरणामध्ये जेव्हा आरोप झाला होता तेव्हा त्यांचाही राजीनामा घेतला नव्हता, पण जनतेने जेव्हा पोलीस स्टेशनवर अटॅक केला आणि त्या याच्यामध्ये हिंसाचार म्हणून त्यांना अटक केली गेली. म्हणजे अशाच पद्धतीने धनंजय मुंडेला न्यायालयाने कौटुंबिक हिंसाचारामध्ये दोषी ठरवलं म्हणून राजीनामा घेण्यासाठी हा सगळा प्रकार आहे का, किंवा करुणा मुंडेंना आता या कौटुंबिक हिंसाचाराच्या ह्या निकालामध्ये पहिल्या पत्नीचा दर्जा मिळाला, हा तो तिचा विजय आहे. आणि मग अशा पद्धतीने ह्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाकडं प्रकरण कशा पद्धतीने वळण घेते आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सामाजिक अस्वस्थतेची खदखद ही जातीची आहे का मातीची आहे हे जर आपण तपासून पाहायला लागलो तर मग देवेंद्र फडणवीसांनी सुरेश धसांना कशा पद्धतीने बळ दिलं आणि जरांगे पाटलांचा जो मुद्दा आहे आरक्षणाचा तो बाजूला सारला गेला की काय, अशा सगळ्या अनेक प्रश्नांची कलाटणी यामध्ये मिळत जाते. कारण मराठवाड्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना सभा घेणं सुद्धा कठीण झालेलं होतं, पण कालची धनंजय मुंडेंची अनुपस्थिती आणि देवेंद्र फडणवीसांची सभा ज्या पद्धतीने झाली आणि ज्या शैलीमध्ये सुरेश धसांनी देवेंद्र फडणवीस बाहुबली सारखे माझ्या पाठीशी उभे आहेत हे जे काही झालं हे पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येते की मराठवाड्यामध्ये इथलं हे सगळं महाराष्ट्राचं राजकारण ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस म्हणाले निवडून आल्यानंतर 3-0 मध्ये की मी आता बदललेलो आहे आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला, त्यांनी म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी बदल दाखवले हे सगळं पाहता देवेंद्र फडणवीसांचं राजकारण कोणत्या दिशेने जाते आहे आणि मग करुणा मुंडे प्रकरण सरकारच्या मदतीला धावून आलंय का, धनंजय मुंडेची आता सुटका होणे शक्य नाही असं दिसते का, ही सगळी प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये तपासून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडे यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार केल्याचे न्यायालयाने मान्य केलेले आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येत मुंडेच्या निकटवर्तीयांचा हात असल्याचे प्रकरण, कृषी पीक विमा घोटाळा या प्रकरणात त्यांचा राजीनामा सरकारने घेतला नाही. मात्र करुणा मुंडे प्रकरणात सरकार धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्याची शक्यता आहे असं वर्तवलं जाते आहे आणि मग ते आपण तपासून पाहणार आहोत. यामध्ये करुणा शर्मा मुंडे या पहिल्या पत्नी म्हणून त्यांना दर्जा मिळालेला आहे का? आणि मग राज्याच्या राजकारणामध्ये गुरुवारी एक घटना मोठ्या उलथापालथीची ठरण्याची शक्यता आहे. गुरुवारची ही घटना आहे. गेल्या 50-55 दिवसापासून राज्यातील राजकीय सामाजिक वातावरण ढवळून निघालेलं आहे. या सामाजिक अस्वस्थतेची खदखद जी चालू आहे ती मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या, परभणी येथील न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू या घटना त्यासाठी कारणीभूत ठरल्या आहेत. संतोष देशमुख हत्येच्या प्रकरणात राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपानंतर आक्रमक झालेल्या मुंडे यांच्यासाठी आता गुरुवार धक्कादायक ठरला आहे की काय असं दिसते आहे. मित्र हो, आपण हे जर पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की धनंजय मुंडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लावण्यात आला आहे. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात धनंजय मुंडे कृषी मंत्री होते. त्या कालावधीत त्यांनी मोठा भ्रष्टाचार केला असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुराव्यानिशी केलेला आहे. त्यानंतर धनंजय मुंडे आक्रमक झाले होते. त्यांनी अंजली दमानिया यांच्यावर पलटवार केला होता. गुरुवारी मात्र धनंजय मुंडे यांना धक्का बसला तो करुणा मुंडे यांच्यामुळे. करुणा मुंडे याच धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत. धनंजय मुंडेंनी त्यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार केला हे न्यायालयाने आता मान्य केले आहे. करुणा मुंडे यांना दरमहा 2 लाख रुपयाची पोटगी द्यावी असे आदेश न्यायालयाने मंत्री धनंजय मुंडे यांना दिले आहेत. करुणा मुंडे यांनी त्यांच्यावर कौटुंबिक हिंसाचाराचा खटला दाखल केलेला आहे. आपल्या बहिणीचे लैंगिक शोषण झाले असा आरोपही करुणा मुंडे करत आहेत आणि या दोन्हीही प्रकरणाचा पाठपुरावा करणार असे ते सांगत आहेत. दोषी असल्याचे सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा घेणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसने आधीच्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्याबाबत घेतलेली आहे. आता गुरुवारच्या न्यायालयाच्या निर्णयानंतर पक्ष काय करणार याकडे राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि बीड दौऱ्यावर असताना देवेंद्र फडणवीसांनी सुतोवाच केलेला आहे की तो निर्णय घेण्याचं संपूर्ण जबाबदारी अजितदादांवर आहे. आणि मग कौटुंबिक हिंसाचारामध्ये दोषी आढळले म्हणून आता हा राजीनामा घेतला जाईल का?
म्हणजे धनंजय मुंडे यांची सुटका नाही, त्यांना राजीनामा द्यावा लागणार अशी शक्यता ताज्या घडामोडीमुळे निर्माण झाली आहे. संतोष देशमुख हत्येच्या प्रकरणात मुंडे यांच्या निकटवर्तीयांना अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणात मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांसह मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सातत्याने केली जात आहे. दोषी सिद्ध झाल्याशिवाय मुंडे यांचा राजीनामा घेणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसने घेतली आहे. मंत्री धनंजय मुंडे हे कौटुंबिक हिंसाचारात दोषी आढळलेले आहेत. आता मग पक्ष काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली, मात्र त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि सरकारवर तसूभरही परिणाम झाला नाही. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री धनंजय मुंडे यांना पाठिंबा देत मुंडे निर्दोष असल्याचे सांगितले. त्यामुळे या प्रकरणात राजकीय सामाजिक गुंतागुंत निर्माण झाली. भगवानगडाचा पाठिंबा मिळताच धनंजय मुंडे यांची देहबोली बदलली. त्यामुळं कृषी घोटाळ्याचाही त्यांच्यावर परिणाम होत नसल्याचे दिसत होते. आणि म्हणून आपण असं म्हणतो की या सामाजिक अस्वस्थतेची खदखद ही जातीची आहे का मातीची आहे असा प्रश्न आपल्याला पडतो आहे. धनंजय मुंडे यांच्यासाठी हा मोठा धोका होता. म्हणजे खासदार सुप्रिया सुळे यांनी कृषी घोटाळा, पीक विमा घोटाळ्याचे प्रकरण संसदेमध्ये मांडले. पीक विमा घोटाळा करणारा कुणी असला तरी त्याला सोडणार नाही असं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी संसदेत सांगितले. धनंजय मुंडे यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. त्या पाठोपाठ करुणा मुंडे प्रकरणात त्यांना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. विरोधक नव्या जोमाने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करू लागले आहेत. त्यामुळे या प्रकरणापासून पाठ सोडवून घेणे धनंजय मुंडे यांच्यासाठी अवघड दिसत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, कृषी पीक विमा घोटाळ्यात मुंडे यांचा राजीनामा घेतला असता तर त्याचा फटका सरकारलाही बसला असता. त्यामुळे सरकारनेही स्वतःचे हात बांधून घेतले होते. करुणा मुंडे प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला तर सरकारला फार मोठा असा फटका बसण्याची तशी शक्यता वाटत नाही. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केलेले कौटुंबिक हिंसाचाराचे आरोप न्यायालयाने मान्य केले आहेत. त्यामुळे मौका भी है दस्तूर भी है असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस आणि सरकार धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणार का याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण हे सरकार लाडक्या बहिणीच्या मतावर निवडून आलेलं आहे आणि मग लाडकी बहीण तिच्यावर कौटुंबिक हिंसाचार झालेला आहे आणि हे न्यायालयामध्ये सिद्ध झालेलं असताना लाडक्या बहिणीच्या संरक्षणासाठी तरी सरकार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेते का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि सुरेश धसांच्या पाठीशी ज्या पद्धतीने बाहुबली म्हणून देवेंद्र फडणवीस उभे आहेत आणि त्यांनी मराठवाड्यातला पाण्याचा दुष्काळ मी मिटवणार असं म्हटलेलं आहे. त्यासोबतच कोणालाही सोडलं जाणार नाही ह्याची ग्वाही त्यांनी दिलेली आहे. आणि मग पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुमच्या पक्षातले ते असते तर काय केलं असतात, तर त्यांनी ते सांगितलं की आम्ही ते कमिटीसमोर ठेवलो असतो आणि त्यांना राजीनामा घेतलो असतो, पण आता ते प्रकरण अजितदादांकडे आहे असं त्यांनी अजितदादांकडे उंगली निर्देश केलेला आहे. त्यामुळं वंजारी वोट बँक लक्षात घेऊन धनंजय मुंडेच्या पाठीशी असलेली वोट बँक लक्षात घेऊन धनंजय मुंडेचा राजीनामा न घेता त्यांना त्यांची पाठराखण ज्या पद्धतीने अजितदादा करत आहेत, करत होते, त्यावरून देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीचं राजकारण केलेलं आहे ते सगळं जर पाहिला तर मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा बाजूला गेला आहे की काय आणि सुरेश धस आता नव्याने पुढे आलेले आहेत काय, अशी सगळी अनेक गुंतागुंतीचे प्रश्न निर्माण होतात. मित्रांनो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.